काय भानगड काल ते सोन्याचं ते तुझा भाऊ म्हणत होता ते पाटील.
कुणाला काय म्हणणार का, ते कसं झालंय ते तुमच्या ते गडी नाही कामावर, त्याच्या पोरानं जरा ठेवलंय आपल्यापाशी बिगर पावतीचं, काय घरी कोणाला माहित नाही.
हां हम्म. हां आपण तिथे काला कालवा करायला ते हे तुमचा भाऊ परत ते पाटील लागलो होतं हे करायला, ते काय असेल ते पटसरे मिटवायला लावा ते, नाही तर परत अजून हे होईल.
हा हा नाही, त्याला म्हणलं मी आता गाठ पडली होती, एक दोन दिवसात घेऊन जा बाबा म्हणलं.
हां अहो काय ती पण गडी एवढा लागलं होतं दुनियाचं, आमचं नाही न हे करायला होतं.
हा हा
दादा वरडा लागले ते ते काल दादा बुवा समोरच विषय चालला होता ती.
हा हा हा
हां मग म्हणून ते काय असेल ते पटकन मिटून. आता मला बी दादा परत वरडाचं माय मागं लागतील परत, तू बी आंधळा यावर करतो काय मग असं पैसे तू बी दिला असतील असं होईल मग काय तर.
<laughs> नाही नाही, बरं बरं नाही, त्याला म्हणले गाठ घेतले मी आता येतानाच, त्याला म्हणलं दोन दिवसात घेऊन जावं म्हणलं.
हम्म. ते परत तुमचं भाऊ बोलेल काय तर भास्कर दादा पैसे काय तर परत.
नाही नाही,
हां मग विषय ते काय असेल विषय दोन दिवसात मिटवून टाका परत,
हा दोन दिवसात त्याला म्हणलं मी, दोन दिवसात घेऊन जा म्हणलं, काय असेल ते तुझं तुझं माझं माणूस दे, घेऊन जा म्हणलं तुझं.
तेवढं ते मिटवून टाक दोन दिवसात का असेल ते, नाही तर ते परत दादा आमचं त्याच्यापाशी ते तुमचा भाऊ दादापाशी सारखं येतंय ते पैशाचं काय त्यांचे व्यवहार असते काय तर ते परत आलं मग त्यांचं समाधान झालं म्हणजे काय तर होईल.
हा हा ते जो असतंय त्यांचं त्यांचं. हा नाही नाही त्याला
कालच विषय निघाला असता पण ते तुमच्या बंधुराजला काय माहीत नाही ते काय.
हा हा <laughs> त्याला हा त्याला करून टाकतो दोन दिवसात.
हम्म. टाका मग हा तेवढं. हम्म, ठीक.
हा.
काय होत नाही, चालतंय आम्हाला.
ए, काय होत नसतंय.
चल चल बाबा, चल चांगलं लवकर.
चल बाबा.
सारखी सारखी थंडच काय लावलंय तुम्ही?
सांग.
हो थंड घ्या हो ह्या नावावर.
लय दिसत नाही दिसणार रे.
आता काय उन्हाळा आहे, सुट्ट्या असल्यामुळं काय कधी असताव कधी नसताव.
हम्म.
हम्म.
बर, ही लागा लुटाल ती तुला नाही.
तुम्हाला काय तुमचा धंदा होण्याशी मतलब, तुम्हाला त्या दिवशी बी सांगितलेच की. घ्या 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 थंड, आणि कधी बी देत जावा लागेल तवा आपल्या नावावर मांडत जावा.
ऐका दुकानदार, सांगितले मालकानं, बघा आता द्यायचं ते तुमच्या तुम्ही ठरवा आता.
काय पण मागू द्या, पण द्या.
हां
चांगला आहे लागा, गुरु चांगलं करून घेतले तू तो चांगलं लुटायला बसली ती तुला ही.
असू द्या. हा द्या द्या थंड द्या.
देतो
तुम्ही लय बोल ना, द्या उभं.
देतो देतो.
नाही काय
दादा नाही मोठा देऊ असलं थम्सअप एवढंच आहे रे, दुसरं काय नाही बघ.
काय बरोबर घ्या घ्या ती एक तर घ्या भाऊ.
बस होतंय ना तेवढं?
बघते बघते बस की, तुला तर कशाला लय लुटाव आम्ही उगं.
हा हा, म्हणजे तुम्हाला बी म- आता दुकानदारानं सांगितलेलं खरंच आहे काय की?
नाही नाही तसं काय नाही, तू गैरसमज करू नको.
मी काय खोटं सांगतो काय मग?
तसं का
नाही उगा आम्हाला म्हणणार आहे तुला काय आमचा जीव आहे.
हम्म जिगर आहे लागा तुला, आम्ही एवढं हे करून दिलं आणि तू असं
नाही, आता कशाला लोटाचं म्हणा लागला म्हणून जरा वाटलं.
मग आता दोन शंभर जात होत, पन्नास मध्ये तीन भागत होता का आम्ही काय तू जेवढे घे
मग काय घेऊ दे का आणि
बरं जाऊ द्या.
म्हणशील तेवढे घेतो.
बरं बरं घ्या.
हम्म, चल
काय ड्रेस दिला, ड्रेसला पैसे दिले तरी बी त्याच त्याच ड्रेसवर फोटो टाकता हो. जरा तर काय बदलून टाकत जावा. नवीन घेतला घेतला का नाही पैसे दिलेला ड्रेस?
घेतलाय ये घेतलाय,
मग त्याच्यावरच कधी ते फाटून गेल्यावर फोटो टाकायचा येतं
हं,
पाठवतो पाठवतो तुला, तू टेन्शन तुला उद्या संध्याकाळी तिला घरी नेऊन तुला ते सोडतो घरी नेऊन, पण आमच्या अंगलूट काय येऊ देऊ नको तू आता.
काय आता? नाही, चॅटिंग येते, सगळं होते, पण काय कोण करते काय कळेना. फोन करायला लावा की.
मग आता सांगितले तुला उद्या संध्याकाळी घरी नेऊन सोडतो तुझ्या, पण आमच्या अंगलूट काय येऊ देऊ नको बाबा.
तिच्या घरी नेऊन सोडून काय करतो?
मग बोल की तू तिला बोलत बस की,
घरी जाऊन काय मला मार करता वा?
तुला मार कशाला करावा बाबा आता, तू एवढं हे करतोय म्हणल्यावर तिला एवढी तुझी इच्छाच आहे बोलायची म्हणलं म्हणून म्हणलं सोडताव घरी नेऊन.
घरी नेऊन सोडून काय करता? तिला जाना की.
कुठं तिला आणावं, तिच्या घरच्यांनी सोडायला पाहिजे तिला.
मग तुला मारणार का आम्ही मार खावा हा नाही
हा वाघ गुरु
खावा की मग,
आला का लय हुशार.
शहाणा आहे गुरु,
मित्रासाठी तेवढं होत नाही.
मग तू कर की आमच्यासाठी.
काय होते हं
आता एवढं पैसे घेता, पार्टी घेता आणि तुम्हाला एवढं करणं होत नाही.
मग आता एवढं चालू केलं नाही, जे जे घेतलं ते तुला दिलेच की. हा
आता नेमकी चॅटिंग कोण करते म्हणून कसं ओळखायचं?
मग आता तुझ्या संग एवढं बोलले इथे त्याला आम्ही काय करावं? हा एवढा मोबाईल घेऊन दिला.
बरं उद्या गाठ तर घालून घ्या, नाही तर फोन तर करायला लावा.
बरोबर चालतंय, संध्याकाळी करतो फिक्स.
हा,
लगा लपडेबाज निघाला लगा तू तर.
असू द्या मग, त्याला काय असते.
असं करून तू शंभर टक्के बापाच्या घराला तुझ्या आग लावल्याशिवाय राहत नाही बघ.
हम्म.
तुम्ही तुमच्या कामापुरतं बघा, तुमचा धंदा होतोय ना, बास झालं तुमचं.
मग रोज यायचा बाबा असंच. आता दोन तीन आहे ते, परत दहा बारा जण घेऊन यायचा रोज.
अजून तर फोटो आला नाही.
नाही रे, आलं नाही नाही का
मग कधी येतय?
येते आणि थोड्या दिवसाने येते.
इथे
थोडे दिवस थांब गे,
चार का दोन?
पाच सहा दिवस थांब गे.
बर, ते मला दाखवतच नाही.
ए नाही, दाखवतो चार पाच दिवसानं.
बर की ना नक्की?
नक्की नक्की
बर, इसरून तर जात नाव ना? हा,
म्हणा नाही एकदा. हा नाही नाही, दाखवतोय तुला पाच सहा दिवसानं.
इसरून तर जात नाव? बर.